नमस्कार मंडळी, तर आपण आलेलो आहे मलेशियाच्या नॅशनल म्युझियममध्ये. तर मलेशियाचे हे नॅशनल म्युझियम हे ह्यांचं आर्ट, कल्चर, ह्यांची संस्कृती दाखवण्यासाठी उभारलं गेलं होतं. आणि हे म्युझियम जे होते वर्ल्ड वॉर टूमध्ये हे डिस्ट्रॉयसुद्धा झालं होतं नाईन्टीन फोर्टी फायला. पण त्याच्यानंतर परत हे रिस्ट्रक्चर केलं इकडच्या किंगने, कारण लोकांना कळावं काय त्यांची संस्कृती आहे. आणि पाठीमागे पाहू शकता तुम्ही, हे त्याचं एंट्रन्स आहे. प्रत्येक चित्र हे त्यांच्या कला, संस्कृती, कल्चरबद्दल काय ना काय सांगतंय, पाहू शकता तुम्ही. आणि हे Kuala Lumpur लाच आहे. ही साईमची बिल्डिंग आहे यांची कॉर्पोरेट. तर आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला मी दाखवतो अजून काय काय गोष्टी आहेत तिकडे बघण्यासारख्या किंवा करण्यासारख्या. तर मंडळी, हे म्युझियम जे होतं ते एकोण एकतीस ऑगस्ट एकोणीसशे त्रेसष्ट रोजी बांधलं गेलं होतं आणि एकोणीसशे शहात्तर रोजी अँटिक ॲक्टनुसार त्यांना मोमेंटम आणि हिस्टॉरिकल साईट म्हणून डिक्लेअर केलं होतं.
तर मंडळी पाहू शकता तुम्ही, असा एंट्रन्स आहे ह्याचा.
आणि मग एंट्रन्सला आल्यावर असा नजारा. आता इथून आपण आतमध्ये चाललोय. तर मंडळी, ही बघा, अशी पाच मलेशियन रिंगेटची तुम्हाला तिकीट मिळेल. खूप काय काय गोष्टी आहेत एक्सप्लोअर करायला. मी तुम्हाला हळूहळू माहिती देत जाईन ड्युरिंग the video. आतमध्ये गेल्या गेल्यास तुम्हाला वॉल ऑफ पॅलेस सेपेल मिळेल. हा बघा, असं दिसतो हा, किती छान ना. आणि आतमध्ये त्यांच्या वॉरच्या वेळी जी जी साधनं होती, त्याच्यानंतर त्यांची ट्रेडिशनल गोष्ट, त्यांची कल्चरल ॲक्टिव्हिटीज, ह्या सगळ्याचे सिम्बॉल त्यांनी इथे स्टोअर केलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता. फिगरहेड ऑफ रॉयल बोट, म्हणजे यांची जी रॉयल बोट असते त्याचं जे हेड आहे ते या प्रकारचं आहे. फाउंडेशन स्टोन फॉर पिलर, हे पाच प्रकारचे वेगवेगळे स्टोन्स आहेत. मंडळी, मी तुम्हाला ह्याचा सिनेमॅटिक व्ह्यूजमध्ये सगळं कव्हर करेन. काय काय गोष्टी आहेत तुम्ही पाहू शकता इकडे. ह्यांचे जे वेपन्स आहेत, त्यांचे ज्या बोट्स आहेत, ह्यांचे हिंदू आणि बुद्धिस्ट टेम्पल्स आहेत, त्याच्यावर केलेलं कोरीव काम आहे, या सगळ्या गोष्टी इथे त्यांनी दाखवल्या आहेत. तर मी ट्राय करेन सिनेमॅटिक शॉट्स ह्यामध्ये टाकून सगळ्या गोष्टी कव्हर करायला.
तर मंडळी, तुम्ही पाहिलंच असेल म्युझियम कसं दिसतंय ते सिनेमॅटिक शॉर्ट्समधून. भरपूर अशी माहिती दिलेली आहे. मलेशियन लोकांची पॉप्युलेशन फोर्टी मिलियन आहे, त्याच्यातले सिक्स्टी पर्सेंट हे मलेशियन मुस्लिम आहेत, त्याच्यानंतर ट्वेंटी फाय पर्सेंट हे चायनीज आहेत आणि बाकीचे हिंदूज, ख्रिश्चन आणि अदर जातींचे लोक आहेत. तर इकडे मिक्स कल्चर कसं ॲडप्ट केलं मलेशियाने, सगळ्या संस्कृतीची माणसं कशी एकत्र राहतात, कसं त्यांनी एकमेकांचं कल्चर ॲक्सेप्ट केलं, त्याबद्दलची माहिती इथे दिली आहे. तर एवढंच होतं ह्या म्युझियममध्ये. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.